महाराष्ट्र धनगर समाजास तात्काळ एसटी आरक्षण जाहीर करावे.
MBBS college भेटलं नाही, परत त्याला एक वर्ष अभ्यास करावा लागला, 500+ मार्क मिळावे लागले. ही अशी समाजाची दुर्दशा आहे. तर ही दुर्दशा
मालेगाव, दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी नाशिक जिल्ह्यातील तमाम सकल धनगर समाज बांधवांच्या वतीने जळगाव निंबायती येथे रास्ता रोको करण्यात आला, ज्यात मेंढ्या, घोडे, कुत्रे सह बिहराड आंदोलन करण्यात आले. यावेळी तहसीलदार मालेगाव यांना आरक्षण मागणी संदर्भात निवेदन देण्यात आले.
पंढरपुरामध्ये आमच्या धनगर समाजाचे महाराष्ट्रातले 6 कार्यकर्ते बसलेले आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. आज 13वा दिवस आहे. जर शासनाने आज उद्यापर्यंत निर्णय जर योग्य घेतला नाही तर कदाचित अवघा महाराष्ट्र पेटून उठेल. काहीही अनुचित प्रकार जर घडला तर त्याला जबाबदार शासन आणि प्रशासन असेल. कारण की आम्ही नवीन काही मागत नाहीये. आदरणीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही राज्यघटनेत लिहून ठेवलेलं आहे त्याची फक्त अंमलबजावणी करा आणि आमच्या धनगरांच्या पोरांच्या हातामध्ये ST कॅटेगरीचं सर्टिफिकेट द्यावं, हीच आमची शेवटची आणि अंतिम मागणी राहील.
काय भूमिका काय आहे?
अवघ्या महाराष्ट्रामध्ये आम्ही रास्ता रोको करू. कदाचित त्याही पुढचे आमच्याकडनं अनुचित प्रकार घडू शकतात, ते बोलण्याच्या लायक नसणार.